गेल्या काही वर्षांपासून महावितरण विभागाकडे फेरे मारून देखील विद्युत मीटर मिळत नसल्याने एका आदिवासी महिलेला अखेर जागतिक आदिवासी दिनानिमित्त आमरण उपोषणाला बसावे लागले. जाणून घेऊया नेमकी काय आहे हे प्रकरण.
बघू. मी इथे दोन दिवसापासून बसले आहे. मी अन्न पाणी टाकले आहे. माझं डोकं दुखत आहे, मला थोडी गरगरल्यासारखं होत आहे आणि काय माझं बरं वाईट जर झालं तर याला जबाबदार सरकार.
नमस्कार, Palghar News Network मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी शैलेश तांबडा. आपण सध्या वसई तहसील कार्यालयाजवळ आहोत. माझ्या पाठीमागे बघताय तुम्ही एक बॅनर लावलेला आहे, यामध्ये आमरण उपोषण हे लिहिलेलं आहे आणि त्याच्या खालती जर आपण पाहिलं तर जागतिक आदिवासी दि-, दिनादिवशी बेमुदत अन्न त्याग उपोषण. ही एक खूप लाजीरवाणी गोष्ट आहे की जगभरात जागतिक आदिवासी दिन साजरा करतो केला जातोय आणि एक आदिवासी महिला ही त्याच दिवशी वसई तहसीलदार या ठिकाणी उपोषणाला बसलेली आहे आणि त्याची ही एक मागणी आहे की जोपर्यंत मला माझ्या घरात लाईट कनेक्शन दिले जाणार नाही तोपर्यंत मी इथे उपोषणाला बसणार आहे. सरकार एका ठिकाणी विकासाच्या नावाने गाजाविजा करतोय, ढोल पिटतंय, परंतु कुठेतरी आदिवासी समाज हा अजून अनेक सोयी सुविधापासून वंचित आहे. याच्याकडे शासन गांभीर्याने लक्ष देऊन ह्या महिलेचा प्रश्न सोडवेल का, हे सर्व समाजाचं लक्ष लागलेलं आहे.
माझं नाव पिंकी कानन आहे. मी उपासनाला यासाठी बसले आहे की माझं मीटरचं काम होत नाही, लाईट माझ्या घरापर्यंत पोचत नाही. अं, मी वारंवार हा मी लेटर पाठवलं होतं ए बी सी बीला, पण ते ला- अजूनपर्यंत माझ्या घरात लाईट पोचत नाही, त्यामुळे मी बसले आहे इकडे उपासनाला.
किती दिवस झाले लाईट?
अ, दहा वर्ष दहा वर्षापासून मी ते लाईट म- लाईटच्या ऑफिसला जाऊन फॉर्म वगैरे देऊन त्यांना म, सांगते की माझ्या घरात लाईट नाही तर मला तुम्ही द्या म्हणून असं, पण ते लोक अजूनपर्यंत काय करत नाही, म्हणून मी संघटनाची मदत घेतली आहे आणि इथे येऊन बसले आहे.
आज घरात लाईट नाही ह्यासाठी एक महिला वसई तालुक्यात तहसीलदारांसमोर आमरण उपोषणाला बसले जागतिक आदिवासी दिना दिवसापासून.
आणि वसईचे तहसीलदार यांनी काल तिला आश्वासन दिलं की सोमवारपर्यंत तुझं कनेक्शन आम्ही जोडून देऊ, परंतु तिचा आता ह्या व्यवस्थेवर विश्वास राहिलेला नाही, म्हणून ती तिच्या आंदोलनावर ठाम आहे आणि आमच्या लाल बावट्याकडून तिला सक्रिय पाठिंबा दर्शवला आहे. जर उद्यापर्यंत तिला कनेक्शन जोडणी झाली नाही तर उद्या आम्ही आमची सबंध तालुक्यातली ताकद उतरवून ह्या ठिकाणी बेमुदत असं आंदोलन करू. आणि आमची एकच मागणी आहे की ॲट्रॉसिटी ॲक्टचे कलम पोट कलम चारनुसार त्या संबंधित एम एस सी बी आणि संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. एवढी मागणी घेऊन आम्ही आमचा तिला पाठिंबा दर्शवलेला आहे.
एकनाथ शिंदे मामा, आम्हाला पैसे नको, आमच्या मम्मीला पैसे नको, आम्हाला लाईट द्या. माझं नाव भूमिका रमेश कानन आहे. काल जागतिक दिनाच्या दिवशी माझी आई उपोषणाला बसली. कालपासून तिने काहीच खाल्लं नाही आणि आमचे वडील पण नाही. ती आमचं सगळं करते, शिक्षण सगळं बघते, पैसा वगैरे, ती घरकाम करते. तर उद्या काय तिला बरं वाईट झालं तर या ह्याची जबाबदारी पूर्णपणे सर.
खूपच लाजिरवाणी गोष्ट आहे की आज स्वातंत्र्याचं अठ्ठ्याहत्तर वर्ष उलटून देखील आज आदिवासी एखादा आदिवासी कुटुंब वंच लाईटीपासून वंचित राहते. त्यांच्या घरातील शिक मुलं जे शिक्षण घेतात त्यांना आज मेणबत्ती आणि दिव्याखाली अभ्यास करावा लागतो. खूप अत्यंत दुर्दैवी बाब आहे. आपण बघाल की अधिकारी लोकांच्या दालनामध्ये ए सी लागलेले आहेत. एखाद्या त्यांच्या ए सीची हवा जर काय बारीक कमी झाली का त्यांची बोंबाबोंब चालू होते. परंतु ही जी बाई उपोषणाला बसले ती इतक्या वर्षापासून बिना लाईटीची, बिना पंख्याची कशी राहत असेल ह्याची आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. आणि आदिवासी असल्यामुळे मला तरी वाटते की विनाकारण लाईटीपासून वंचित ठेवण्याचं काम हे अधिकारी लोक करत असतात आणि ह्यांच्यावर जो काही आदिवासी कायदा आहे ॲट्रॉसिटी ॲक्ट, त्यानुसार ह्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.